नमस्कार, मी संस्कार Ratndeep Ande. नमस्कार, मी संस्कार Ratndeep Ande. माझ्या क्लासमध्ये शिकवलेली प्रार्थना आज मी सादर करत आहे. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालू करूया. आ या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे. तुझ्या सारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतून एक नक्षत्र दे, तुझ्या सारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतून एक नक्षत्र दे, धन दे, जळ दे, सूचनांचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, शतकांचे घर दे, दे सकलांना सकलांचा ध्यास रे, या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे. Thank you.